धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शेगाव रेल्वे स्थानकावर All India S S C S T Railway Employees Association शाखा शेगाव व भीम दलाच्या वतीने भोजनदान. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त नागपूर दीक्षाभूमीवर अभिवादन करायला जात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांसाठी All India S S C S T Railway Employees Association शाखा शेगाव व शेगाव शहरातील भीमदल या सामाजिक संघटनेने एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. शेगाव रेल्वे स्थानकावर भीम दलाच्या वतीने मोफत भोजनाचे आयोजन करण्यात आले आहे. रेल्वे स्थानकावर थांबणाऱ्या भाविकांसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून अनेक कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून काम पाहत आहेत. या उपक्रमाचे नेतृत्व सुनील हिवाळे, आकाश शेगोकार, प्रदीप विरघड, अजय सोनवणे यांनी केले असून लोकेश तायडे, प्रवीण बोदडे, विवेक भोजने, गोलूभाऊ, शुभम गायकवाड, रोहित तायडे, संघरक्षक शेगोकार, आशिष झोटे व इतर कार्यकर्ते या सेवाभावी कार्यात सहभागी झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हजारो अनुयायांनी दीक्षाभूमीच्या दिशेने प्रवास करत आहेत. त्यांच्यासाठी भोजनदानाची ही सेवा अत्यंत उपयोगी ठरली असून यात्रेकरूंचं कौतुकांची थापही मिळत आहे. All India S S C S T Railway Employees Association शाखा शेगाव व भीमदल शेगाव शहराच्या वतीने करण्यात आलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
भीम भगवान की, भीम भगवान की.
संपूर्ण विश्वाला शांतीचा, करुणेचा महान संदेश देणारे शाक्यमुनी तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय बौद्ध राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर धम्मदीक्षा दिली होती. तेव्हापासून तर आतापर्यंत आपल्या खेड्यापाड्यातले, शहरातले लाखो अनुयायी इथून तिथं वंदना घ्यायसाठी जातात, त्यांना अभिवादन करण्यासाठी जातात. तर आमच्या शेगावतर्फे, भीमदलतर्फे रेल्वे स्टेशन शेगाव येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी इथं सर्वांनी, आमचे आदरणीय लोकेश दा, प्रवीण सर, गोलूभाऊ, सर्व मुलांनी रात्रंदिवस मेहनत करून इथं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी इथं भोजन करून नागपूरला जावे ही नम्र विनंती करतो. आणि सम्यक संबुद्धांनी सांगितलेलं जे दान दहा पारमितापैकी एक दान पारमिता आहे, ते बी इथं सर्व पूर्ण होत आहे. म्हणून सर्वांनी इथून अन्नदान करून जेवण करून जावे ही सर्व भीमदल तर्फे आम्ही प्रार्थना करतो. सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय.